नमस्कार. आता बघायला आलेल्या पाहुण्यांसमोर रम्या ही तिचं ऑलरेडी लग्न झालेलं आहे पार्थबरोबर आणि तिचं पार्थवर प्रेम आहे हे सांगते. आता सगळे आलेले पाहुणे रागाने निघून जातात आणि विक्रमला राग येतो. विक्रम रम्याला म्हणतो, मूर्ख आहेस का बघ, तुझ्यामुळे माझा किती वर्षाची माझी मैत्री तुटली. अगं तुला नव्हतं ना असं करायचं, मग तू डायरेक्ट नकार द्यायचा. तुझं लग्न झालं आहे असं का म्हणालीस? मालिनी म्हणते, रम्या मूर्ख आहेस का तू, बरोबर बोलतायत हे, तुला नव्हतं आवडत तर तू नकार द्यायचा. पार्थसोबत लग्न झालं असं का म्हणालीस? पार्थचं ऑलरेडी लग्न झालं आहे आणि तुझं अजूनही पार्थवर तू ते प्रेम आहे तेच रंगवत बसली आहेस. अगं मागचं सगळं विसरून पुढे जाणं यातच शहाणपण असतं, मनाचा मोठेपणा असतो, पण तू नाही, तुला तर मागचे पाढे पंचावन्न अशी गिरवायची सवय झाली आहे. आता रम्याला विक्रम आणि मालिनी खूप काही बोलतात. वसू काही बोलत नाही, वसू गप्प बसून असते, कारण वसूला सुद्धा धक्का बसलेला असतो. वसूने ठरवलेलं असतं की आता माझ्या रम्याचं छानपैकी मी लग्न लावून देईन. आता वसूचं ते स्वप्न स्वप्नच राहिलेलं असतं. त्यानंतर सगळीजणं गेल्यावर वसू रम्याला विचारते, तू का अशी वागलीस रम्या? अगं तुझं पार्थवर प्रेम आहे, पण पार्थचं तुझ्यावर अजिबात प्रेम नाही, तुझ्याकडे तो बायको म्हणून पाहत नाही. तेव्हा रम्या म्हणते, आई मला तू सांगितलंस की तू तयार होऊन मुलाला बघ, मी बघितलं, आता पुढे काय करायचं हे माझ्यावर सोड. तेव्हा वसू म्हणते, काय केलंस तू रम्या? अगं खूप चांगला मुलगा होता. अगं पार्थचा विषय आता सोडून दे आणि स्वतःच्या आयुष्याचा विचार कर. रम्या वसूलाच उलट काहीतरी बोलते आणि निघून जाते. आता इकडे काव्या विचार करते, खरंच रम्याने पार्थवरचं प्रेम सगळ्यांसमोर सांगितलं आहे आणि मी काय केलं, मी तर शांत बसून राहिले. माझ्यात का नाही एवढी हिंमत? मी सुद्धा सगळ्यांना जगाला ओरडून सांगायला पाहिजे होतं की माझं जीवावर प्रेम आहे. काव्या म्हणते, मला ना या रम्याशी जाऊन एकदा बोललंच पाहिजे, म्हणून ती रम्याशी बोलायला येते. आता ती रम्याला म्हणते, मला ना तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा रम्या म्हणते, बोल ना. काव्या म्हणते, हे बघ, जर तुला पार्थ आवडतो, पार्थशी लग्न करायचं असेल ना तर मी लावून देईन तुझं पार्थसोबत लग्न. आता पार्थचीच बायको अशी म्हणते हे ऐकल्यावर रम्याला खूपच आनंद होतो आणि काव्या निघून जाते. आता तिथे काव्या निघून रूममध्ये येते, बसलेली असते आणि पार्थ येतो. पार्थ आल्यावर काव्या लगेच उठून त्याच्याजवळ येते आणि म्हणते, हे बघा, रम्याचं तुमच्यावर खूप प्रेम आहे. जर तेव्हा लग्न मंडपात तुम्ही रम्याला एक कॉल केला असतात ना तर ती लगेच आली असती तुमच्याशी लग्न करायला. मग तुम्ही तेव्हा असं का नाही केलं? का मला बळीचा बकरा बनवलात? का माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं?
रम्याचं प्रेम आहे तुमच्यावर, ती कधीही तुमच्याशी लग्न करू शकते आणि मी लावून देईन तुमचं आणि तिचं लग्न. मी तुम्हाला नवरा म्हणून कधी मानूच शकत नाही. बा झालं, आपलं हे लग्न मी मोडणार आहे. मला नको हे असलं हे बंधन. माझा जीव गुदमरतो इथे, मी नाही राहू शकत इथे. आता काव्या पार्थला खूप काही बोलते. पार्थला खूप राग येतो आणि पार्थ काव्याचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, बंद करा, बंद करा तुमचं तोंड. मी काही बोलत नाही याचा अर्थ असा नाही की मला काही समजत नाही, मला काही भावना नाही, मन नाही. मलासुद्धा सगळं कळतं, पण मी सगळं ऐकून घेतोय, सहन करतोय, म्हणून आता तुमचं वाढतच चाललंय. तुम्ही आता जास्तच बोलू लागला आहात, त्यामुळे नाही हं, मी तुमचा एकही शब्द ऐकून घेणार नाही आणि मी रम्याशी लग्न करणार नाही. रम्या माझी मैत्रीण आहे, बायको म्हणून मी तिच्याकडे कधी बघूच शकत नाही. तेव्हा लगेच काव्या म्हणते, आणि माझ्याकडे बघू शकता? तेव्हा पार्थ काहीच न बोलता तिथून निघून जातो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.